आपण एक पाहतोय नागपूर दंगली संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे दंगलीपूर्वी हे औरंगजेबासंदर्भातल्या घोषणा देण्यात आल्या होत्या अशी माहिती मिळते. नागपुरातील हिंसाचाराचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. या दंगलीआधी औरंगजेबाची घोषणा देण्यात आली होती, त्याच्याविषयीच्या घोषणा देण्यात आल्या होत्या अशी माहिती मिळते. गणेशपेठ पोलीस ठाण्यासमोरचा हा व्हिडिओ आहे. Jai Maharashtra मात्र या व्हिडिओची कोणत्याही प्रकारे पुष्टी करत नाहीये. हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, खरं तर औरंगजेबाच्या बाबत काही घोषणा करण्यात आला, त्याच्यासाठी घोषणाबाजी करण्यात आली काही विशिष्ट समुदायातर्फे अशी माहिती मिळते. काय काय खरं आहे यातलं, तथ्य काय यातलं?
नक्कीच बघितलं गेलं तर ज्या वेळेस आंदोलन घडून आलं होतं, दुपारची वेळ होती, 2 वाजताची वेळ होती, त्यावेळी जे मुस्लिम समुदाय आहे त्यांचं मन कुठेतरी दुखावले गेले होते. मात्र त्यानंतर जे आहे पोलीस प्रशासनाने मध्यस्थी घेत त्या आंदोलकांना असं हे म्हटलं होतं की तुम्ही पोलीस तक्रार करा, आम्ही तक्रारीवर जे आहे काम करू आणि त्यानंतर काय तथ्य नेमके त्या संदर्भात जे आहे पोलिसांनी अशा पद्धतीने मध्यस्थी घेतली होती. मात्र यावेळी गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये हे तक्रार द्यायला नोंदवण्याकरता गेले होते, त्यावेळेस जे दृश्य आहे ते असं सांगत आहे की त्या व्हिडिओमध्ये जे आहे ते औरंगजेब जे आहे त्यांना जिंदाबाद असे नारे आपण ते ऐकतो आहोत आणि त्या पद्धतीने गणेशपेठ पोलीस स्टेशन समोर जे आहे ते नारे निदर्शने देताना आपण पाहतो आहोत.
नक्कीच. ज्या प्रकारे हा व्हिडिओ आपण पाहतोय गणेश पोलीस स्टेशन समोरचा, तर मला एक सांग हितेश की या व्हिडिओमध्ये जे हे औरंगजेबासाठीच्या या घोषणा देतात त्यांची काही ओळख पटलेली आहे का किंवा पोलीस असा काही प्रयत्न करतायत का?
नक्कीच, जे आंदोलक आहेत त्यांच्या विरुद्ध देखील या जे 51 गुन्हे दाखल, 51 जणांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत त्यामध्ये देखील यातले काही जे तरुण आहेत त्यांचा समावेश आपण पाहतो आहोत. मात्र त्यांची नक्की ओळख जी आहे ती अजूनपर्यंत समोर आलेली नाही. अशा पद्धतीने जे नारेबाजी देत होते आता मात्र यावर देखील पोलीस प्रशासन कुठेतरी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या विरोधात देखील गुन्हे दाखल होण्याची जी आहे दाट शक्यता इथे संभवण्यात येत आहे.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल हितेश. आम्ही या सगळ्याविषयी अपडेट घेतच राहू. तुर्तास पुढच्या बातमीकडे वळूया.